श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आपल्या जीवन पद्धतीमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला खूप महत्व आहे वास्तूतील स्पंदने तेथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात सकारात्मक अथवा नकारात्मक बदल करू शकतात वास्तूतील सकारात्मक वातावरण घरातील लोकांना आनंदित तर ठेवतेच शिवाय घरामध्ये येणाऱ्या धनसंपत्ती पैसा यामध्ये वाढ देखील करू शकते आपण राहत असलेल्या वास्तूमध्ये सकारात्मक बदल करून धन आणि समृद्धी वाढवण्यासाठी असे कोणते उपाय आहेत ते आपण पाहूया पहिला मुख्य दरवाजाजवळ घोड्याची नाल अशा पद्धतीने लावा की त्याचं टोप वरच्या दिशेला राहील घोड्याची नाल चांगली ऊर्जा खेचते असं मानलं जातं दुसरा उत्तर दिशेला तोंड करून जेवल्याने घरात धनसंपत्तीचे आगमन होते घरातील मुख्य सदस्याने नेहमी उत्तर दिशेला तोंड करून जेवावे तिसरा घरामध्ये फिश टँक किंवा पाण्याचा छोटा झरा असणारे शोभेचे धबधबे दब ठेवणे शुभ मानले जाते घरात अशा प्रकारचा पाण्याचा आवाज असेल तर ते शुभ संकेत असतात चौथा घराच्या अग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही पाचवा करिअरमध्ये प्रगती होण्यासाठी घरात उडणारे पक्षी उडणारे विमान रेसिंग बाईक किंवा क्षितिज दर्शवणारे पेंटिंग शुभ मानले जाते सहावा बांबूचे रोपटे घराच्या दक्षिण पूर्व दिशेला लावावे कारण या दिशेला बांबूचे रोपटे लावल्याने घरात सुख शांती टिकून राहते तसेच यामुळे घरामध्ये धनाचे आगमन होते सातवा श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो घराच्या उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवावी यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आठवा वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाक घरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा असं केल्यास व्यक्तीवर कर्ज राहत नाही त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते एकाच मूर्ती एकमेकांसमोर ठेवू नये असे केल्याने उत्पन्नाची साधनं कमी आणि खर्च जास्त होतो दहावा घराचा अग्नेय कोपरा म्हणजे दक्षिण पूर्व दिशेला रोज सायंकाळी कापूर जाळल्याने धनवृद्धी होते शिवाय आर्थिक समृद्धी कायम राहते अकरावा उपाय लिव्हिंग रूम कुटुंबाच्या फोटोंनी सजवली तर एकमेकांविषयी स्नेह भाव जागृत होऊन चांगले बंध निर्माण होतात बारावा उपाय जीवनात नाव कीर्ती आणि मान सन्मान मिळवायचा असेल तर घराच्या दक्षिण दिशेला धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावा यामुळे तुमची जीवनात झटपट प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुक देखील होईल तेरावा उत्तर दिशा ही धनसंपत्तीचा मालक असणाऱ्या कुबेराची दिशा मानली जाते या दिशेचा शासक कुबेर आहे अशी मान्यता आहे त्यामुळे या दिशेच्या शक्ती सक्रिय करण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लॉकर किंवा पैसा संपत्ती ठेवण्याचे कपाट डिझाईन करावे ह्या लॉकरचे किंवा कपाटाचे दार उत्तर दिशेला उघडले अशी रचना असावी चौदावा घरातील उत्तर दिशेला निळा अथवा पिवळा रंग लावावा घरातील पूर्व उत्तर या दिशांना मोकळी जागा असावी त्यामुळे सकारात्मक लहरीमध्ये कोणताही अडथळा न येता घरात भरपूर धनसंपत्ती प्रवेश करते पंधरावा घराचे प्रवेशद्वार उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे या दोन्ही दिशांमधून धनसंपत्ती घरात प्रवेश करते त्यामुळे प्रवेशद्वारासमोर कोणताही अडथळा असू नये सोळावा उपाय घराच्या प्रवेशद्वाराजवळ दर्शनी भागात कोणत्याही देवाचे चित्र असावे तसेच घराचे प्रवेशद्वार स्वच्छ कोणतीही अडघळ नसणारे आणि सुशोभित केलेले असावे सतरावा उपाय वास्तूनुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषधे घेणे योग्य समजतात यासाठी दक्षिण दिशेला औषधे ठेवू नये अठरा घरामध्ये मनी प्लांट ठेवणे अतिशय शुभ मानले जाते ते घरात उत्तर दिशेच्या कोपऱ्यात असावे तसेच घरात निरनिराळ्या फुलांच्या फुलदाण्यांचे सुशोभीकरण केलेले असावे यामुळे हे हळूहळू वित्तीय हानी होत असल्याचे लक्षण मानले जाते त्यामुळे घरातील सर्व नळांची काटेकोर तपासणी करून पाणी गळत असेल तर ताबडतोब दुरुस्ती करून घ्यावी उपाय विसावा पाण्यात ठेवलेले धातूचे कासव बुद्धांची मूर्ती किंवा गणपतीची बसलेली मूर्ती घरात स्थिरता देतात तसेच घरात सकारात्मक वातावरण निर्माण करतात तसेच घरात शांतता आणि आनंद निर्माण होईल असे वातावरण निर्माण करण्यास मदत करतात अशा मूर्ती घरात जरूर ठेवाव्या उपाय एकविसावा वास्तूत काही दोष निर्माण झाल्याची शंका आली तर सहा किंवा आठ पोकळ पाईप असणाऱ्या विणचिमचा वापर करा वाऱ्यावर डोलत या विणचिममुळं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते बावीस घराच्या प्रवेशद्वाराला उमरा जरूर असावा प्रवेशद्वाराजवळ तुळस किंवा एखादे फुलांचे झाड असावे अशी झाडे सकारात्मक स्पंदने पकडून ती घराकडे प्रस्थापित करतात त्यामुळे अशा झाडांचे दारात असणे शुभ मानले जाते जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ